आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जत नगरपरिषद निवडणुकीत उमेदवाराचा प्रभाग क्रमांक 4 मध्ये रिपाईच्या उमेदवारांना मतदारांचा वाढता पाठींबा. जत नगरपरिषद निवडणुकीत उमेदवाराचा प्रभाग क्रमांक 4 मध्ये रिपाईच्या उमेदवारांचा प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून उमेदवार हर्षद संजय कांबळे व नजमा अजित सती यांनी या प्रभागातील मतदारांच्या गाठीभेट घेत आपल्या राजकीय भूमिका, आम्ही प्रभागात भौतिक सुविधा कमी पडू देणार नाही असे सांगताना रिपाई नेते संजय कांबळे यांनी आपल्या उमेदवारांच्या कामाची जबाबदारी घेत चांगल्या भविष्यासाठी चांगल्या माणसांना निवडून द्या म्हटल्यावर मदारी गल्लीतील काही मतदारांनी भूमिका मांडताना काय मांडल्या ते पाहूया.
नाव आहे रफिक. रिपापाला मी मतदान टाकणार, 101% यंदाच निवडून आणणार.
काही काळजी करू नका. आम्ही एकदा वचन दिलो, ते वचन प्रकार आम्ही करणार आणि वचन पूर्ती करणार, करणार म्हणजे करणार.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.